जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, झेंडेकरी जाऊ द्या, अडू नका. जागेवर थांब रे झेंडेकरी, जागेवर थांब. मानकरी झेंडेकरी जागेवर थांब, आत्तागिरी जागेवर थांब. चला बाकीच्या पळा, बाकीच्या चला. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या झेंडेकरी, सर्व झेंडेकरी चला, सर्व झेंडेकरी चला. हे पहा, या ठिकाणी पालखी सोहळा प्रमुख विश्वस्त चोपदार आहेत, त्यांनी सर्व झेंडेकरी आत येऊ द्या, आतमध्ये सर्व झेंडेकरी. सर्व विनेकरी, सर्व विनेकरी. थांबा तिकडे मावशी. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, विनेकरी जाऊ द्या, जाऊ द्या, विनेकरी जाऊ द्या, जाऊ द्या. विनेकरी आत या, विनेकरी. आणि टाळकरांच्या पलीकडनं चला. विनेकरी आतून प्रदक्षिणा आतून चला, आतली प्रदक्षिणा करा चालत चालत चला. विनेकरी आतून सर्व, सर्व विनेकरी आतून चला चालत. चला चला सर्व विनेकरी चला, विनेकरी चला, उपरच्या दिशेने चला. विनेकरी प्रदक्षिणा चाल, इकडे काय तुझं काम? चला प्रदक्षिणा चला, सर्वांनी प्रदक्षिणा चालायचे. सर्व विनेकरी चला, सर्व विनेकरी, सर्व विनेकरी लिंगणामधून आतली प्रदक्षिणा करतील. चला सर्व विनेकरी आतमध्ये या, चला प्रदक्षिणा करा आतली. प्रदक्षिणा होत्या, जाऊ द्या हंडा तुळस प्रदक्षिणेला. सर्व हंडा आणि तुळस ज्यांची प्रदक्षिणा त्यांनी आतमध्ये यायचंय. हंडा तुळस जाऊ द्या प्रदक्षिणेला, सर्व हंडा तुळस.
सर्व अंडा आणि तुळस प्रदक्षिणेला चला.
ए, बघा बघा, ते बघा बघा, मध्ये चालली बघा सगळ्या.
सर्व अंडा आणि तुळस चला, अंडा तुळस. विनेकरी झाल्यानंतर सर्व टाळकरी खेळतील, टाळकरी. नंतर अश्वाचं रिंगण होईल. चला, सर्व आलेले सर्व हंडा आणि तुळस यांनी आतमध्ये यायचं आणि प्रदक्षिणेला यायचं, प्रदक्षिणा. चला प्रदक्षिणेला यांच्या बरोबर. चला हंडा तुळस प्रदक्षिणेला चला, पहिले जावा. हो जावा प्रदक्षिणेला. हंडा तुळस प्रदक्षिणेला चला, जाऊ द्या तिकडं. हंडा आणि तुळस प्रदक्षिणेला चला. चला सर्व अंडा तुळस आतमध्ये या, सर्व अंडा आणि तुळस. पंढरीनाथ महाराज की जय. मंडली हरी श्री ज्ञानदेव तुकाराम. चला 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 चला, सर्व अंडा आणि तुळस. आमच्या माता भगिनी रिंगण घालतात. हॅलो. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, अंडा तुळस जाऊ द्या. तीन प्रदक्षिणा होत्या अंडा तुळस.